काय विकृती घडायला लागली समाजामध्ये, न सांगितलेली बरी आहे. माझ्यापेक्षा तुम्ही तज्ञ आहात या बाबतीमध्ये. सावधान. लिव्ह इन रिलेशनशिप हे स्वीकारण्यापेक्षा लग्न केलेलं काय वाईट आहे म्हणतो. फार वाईट अवस्था आहे. आपल्याला तिकडे जायचं नाही. बायका नवरे कापून फेकून राहिले आणि काही नवरे बायका कापून फेकून राहिले आणि काही कुकरात शिजून राहिले, बायकाचे तुकडे करू करू. सगळे तुम्हाला ज्ञात आहे. मोबाईल आणि टीव्ही पेपर सगळं तुम्ही ऐकणारे आहात, वाचणारे आहात. तिकडे जाऊ नये आपण. याला दारू पाजली, तोंडात निघाली घातले, मरत नाही. पापी माणसाचा जीव लवकर जात नाही बरं का. पुण्यवान सेकंदात मरून जातो. खरातच खड्डा केला, गाडला, याला सारवलं, निघून गेल्या. धन घेऊन पाचही जणीनं वाटून करून वाटली करून घेतली. गोकर्ण महाराज गाईच्या पोटी जन्माला आलेला यांचाच भाऊ घरी आला. त्यावेळेला पिशाच झालेला हा नको त्या यातना, नको त्या रूपात भावाला दर्शन द्यायला लागला. हातात पाणी घेतलं, गायत्री मंत्राचं पुनश्चरण केलं, फेकलं त्या पिशाच्यावर. रडत रडत बोलायला लागला, दादा मी तुझ तुझा भाऊ आहे रे, वेश्यांनी मला घात करून मारलं दादा, पिशाच झालो. किती तू माझ्याकरता पिंडदान केलं तरी मी उद्धार पावणार नाही, त्याकरता काहीतरी कर. सूर्यनारायणाने सल्ला दिला, भागवत कथा करो, भागवत कथा करो. गोकर्ण महाराज भागवत कथा सांगायला लागले. बासाचा एका पोकळीमध्ये निवास करत धुंदुली राहिला, कथा श्रवण करत राहिला. परिणाम झाला, सात दिवसात पिशाच रूप गायब झालं, बास फुटला, त्यातून एक व्यक्ती प्रगट झाली. चार हात त्याला होते, शंख चक्र गदा आणि पद्म. दिव्य विमानात बसला, विमान उडणार तसंच हात धरला गोकर्ण महाराजांनी. कथा सगळ्यांनी ऐकली. विमान एकट्या करताच का आलं? सांगितलं खरं खरं कथा म्हणे एकट्याने श्रवण केली, बाकी कथा ऐकत होते आणि कपडे झटकून घरी जात होते. महाराज कथा ऐकण्याचा नियम काय? ज्याला विमान यावं असं वाटते ना त्यांनी कथा कशी ऐकावी? सात दिवसात दोन्ही वेळेला जेवण न करताना कथा ऐकावी. महाराज शक्य नाही ब. मग एक वेळेला जेवण करावं, एक वेळा उपवास करून कथा ऐकावी. नाही जमणार बाबाजी, आपला आहार जास्त आहे. मग दोन वेळा जेवण करावं आणि भागवत कथा ऐकावी. नाही जमणार ना बाबाजी. मग दिवसातून दहा वेळा जेवत जा पण भागवत ऐकत जा.
सात दिवस कांदा खायचा नाही, लसण खायचा नाही, गाजर खायचा नाही, मुळा खायचा नाही, शुद्ध सात्विक आहार घ्यायचा. जेवण करताना सोन्याच्या ताटात जेवण करावं, पण आपली ऐपत नसेल तर सासऱ्याला फोन करून मागून घ्यावं. जास्त काही भाव नाही आहे, एक लाख एक हजार रुपये तोळा आहे सध्या सोन्याचा भाव. अहो सासऱ्याला हुंडा नाही मागायचा आणि प्रेझेंट नाही मागायचं, फक्त धर्मपत्नी मागायची. धर्मपत्नीच्या जीवापेक्षा सोनं मोठं नसतं. सोन्याचं ताट नसेल तर चांदीचं ताट घ्या, चांदीचं नसेल तर पितळेचं घ्या, काशाचं घ्या, काहीच नसेल तर स्टीलचं घ्या, आणि काहीच नसेल तर प्लास्टिकची पत्राळ घ्या. पण सर्वात चांगलं भागवत कथा चालू असताना केळीच्या पानावरती जेवण करावं. सोन्याच्या ताटापेक्षाही पवित्र केळीचं पान आहे. आज शांताराम भाऊकडे सचिन दादानं सगळी केळीच्या पानाची व्यवस्था केली होती. हा, सोन्याच्या ताटापेक्षाही पवित्र कुठलं ताट? सोन्यात आपलं केळीचं पान. केळीच्या पानावरती जेवण करावं, कथा ऐकावी, भूमी शयन करावं, गादी वापरू नये, ब्लँकेटवरती झोपावं. सुंदर सुंदर नियम सांगितले. मांसाहार करायचा नाही, मद्यपान करायचं नाही, मसूरची डाळ खायची नाही सात दिवस, ब्रह्मचर्य व्रत पालन करायचं. दुसऱ्या वर्षी या सर्व नियमाचं पालन गावकऱ्यांनी केलं, कथा श्रवण केली. गोकर्ण महाराजांची कथा विराम जशी झाली, सगळ्या स्त्रिया कथा ऐकणाऱ्या लक्ष्मीचं स्वरूप त्यांना मिळालं. कशाचं? लक्ष्मी स्वरूपा झाल्या. पुरुष विष्णू रूप झाले. सगळ्यांकरता स्वतंत्र स्वतंत्र विमान आले आणि सर्वच्या सर्व विमानात बसून भगवंताच्या गोलोक धामाला गेले. धन्य आहे ती भागवताची कथा. जी कथा श्रवण केल्यानंतर वैकुंठ प्राप्ती सरळ होते. धन्य आहे ती कथा आयोजन करणारे आयोजक, ऐकणारे गावकरी, सांगणारा वक्ता श्रोता. कारण हे चौथ्या पिढीत आपला कृष्ण जन्म सोहळा आहे. बन परिवारातून हा बाबा चालवायचे म्हणतात कथा, त्यांचं नाव मला आता आठवण नाही राहिलं.
जन्मा सोहळा जो करतो त्याच्या हजार पिढ्या तारून देते परमात्मा. कृष्ण जन्माचं आयोजन करणे, कथा श्रवण करणे आणि सोहळा लहान मोठा काही करा, किती पिढ्या तरते दादा? एक हजार पिढ्या कृष्ण जन्म सोहळा करणाऱ्याचा आहे. आज माऊली सहित आपण कृष्णाचा सोहळा आणि पांडुरंगाचा प्राणप्रतिष्ठा वर्धापन दिन करतो आहे. आपल्या लाख लाख पिढ्या देवाने उद्धार केल्या यात शंका नाही. महिमा आहे कृष्ण जन्म सोहळ्याचा. सुंदर पद्धतीने नियम सांगितले आणि कथा महात्म्याला विराम देत प्रथम स्कंदामध्ये प्रवेश केला.